वनहक्कासाठी एक ठोस पाऊल अंतर्गत शहादा येथे दोनशे एकोणीस वनहक्क दाव्यांची सुनावणी. शहादा तहसील कार्यालय येथे दिनांक मे सत्तावीस रोजी जिल्हास्तरीय वनहक्क समितीच्या वतीने अपील दाव्यांवर महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली. नंदुरबारचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली एकूण दोनशे सत्याहत्तर दाव्यांपैकी एक्कावन्न गैरहजर असल्याने दोनशे एकोणीस दाव्यांची सुनावणी करण्यात आली. या सुनावणीसाठी शहादा तहसीलदार दीपक गिरासे, जिल्हा समन्वयक हर्षल सोनार, सहाय्यक रोशन चौरे तसेच उपविभागीय सहाय्यक रोशनी बहिरम यांची उपस्थित होते. शहादा तालुक्यातील दावेदार नागरिक शहादा तहसील कार्यालयात मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या मागण्या संयमाने ऐकून घेतल्या गेल्या आणि योग्य तो निर्णय घेण्यासाठी सकारात्मक पावले उचलण्यात आली. जिल्हाधिकारी यांनी वनहक्कासाठी दावा करण्यासाठी जिल्हा कार्यालयात न बोलवता त्या भागातील तालुक्याच्या ठिकाणी सुनावणी करण्याचा निर्णय. वनहक्कासाठी दावा करणाऱ्या नागरिकांसाठी ही सुनावणी आशेचा किरण ठरली आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
आम्ही अ, नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक हा नवीन उपक्रम सुरू केला आहे की जिल्हास्तरीय वनहक्क समितीची जी बैठक आहे ती नंदुरबारमध्ये घेण्यापेक्षा आम्ही अ, तालुकामध्ये जाऊन घेतो. लोक जे खूप लांबून येतात त्यांना थोडं अ, सोपं पडते की ते त्यांच्या गावापासून तालुकापर्यंत येतात आणि त्यांना जिल्हापर्यंत येण्याची गरज नसते. दोनशे सत्याहत्तर केसेस आज ठेवले होते, ज्यापैकी एकावन्न लोक ॲबसेंट आहेत. तर दोनशे एकोणीस केसेस आज आम्ही ऐकले जिल्हास्तरीय वनहक्क समितीने अ, आणि बऱ्यापैकी लोकांकडे पुरावे होते. त्यांना ज्यांच्याकडे सगळं व्यवस्थित होतं त्यांना दिला पण गेला आहे वनपट्टा, आम्ही मान्य केलं आहे. आणि ज्या ज्या केसेसमध्ये वारस दाखला नव्हता किंवा अ, कोर्टाचं काहीतरी एक दंडपावती होती, पण त्यांना कोर्टाकडून एक ट्रू कॉपी आणायची आहे, तशी इन्स्ट्रक्शन आम्ही लोकांना दिली आहे आणि त्यांना अ, एक संधी अजून दिली आहे त्यांच्यासाठी पुरावे आणण्यासाठी.